नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता साडेचार वाजलेत. मी आता कळंबोली नाक्याला इकडे. ऍक्च्युली मी पिकअप करायला आलेलो काकांना. आपले काका आलेले आहेत गावावरून, म्हणजे आपले अभिषेकचे पप्पा.
हा.
तर आता आम्ही निघतोय. तिथून काकांना पिकअप केलं. त्यांचा मोबाईल स्विच ऑफ झाला होता. नशीब मी बरोबर टायमिंगवरती आलो आणि खाली उतरलेत बसमधून. आता निघू घरी, थोडासा आराम करू, सकाळी भेटू. व्यवस्थित झोप झाली ना?
छान झालं.
हा, घरी बनवले. बेकरीपेक्षा भारी स्वाद <laughs> स्वाद स्वाद आहे बोला स्वाद.
स्वाद.
<laughs> काका आणि आम्ही मूवी बघतोय. पिक्चर कोणता आहे?
तर जरा टाकलाय हा.
थरथराट. टकलू हैवान. तर इकडे उपीट गेलंय. या काका बसा.
नुसतं उपीट नाही गिळत मला.
काय?
शिरा पण केलाय काय?
थोडासा
अच्छा, शिरा आणि उपीट दोन्ही पण केलं आहे.
थोडासा गोड, थोडासा तिखट.
काकांना आवडतो शिरा?
एक नंबर.
तर आता आम्ही मच्छी आणायला चाललोय. काका फ्रेश होत आहेत आणि आता आम्ही चाललोय मच्छी आणायला. आणि संध्याकाळचे बघा पावणे सात झाले. झोप झाली थोडीफार. काका झोप झाली? आता रात्री
लग्नाहून आलो, जेवण केलं छान लग्न, मस्त जेवण झालं.
लग्नावरून आलो, नॅप घेतला मस्त अर्ध्या तासाचा. आता काका, मी, माधुरी, येस, आता आम्ही तिघे जातोय मच्छी आणायला उरण नाक्याला. तिकडून जाऊन थोडीफार प्रॉन्स आणि थोडीफार हलवा फिश आणि किंवा भेटलं तर पापलेट फिश सगळं आणू थोडं थोडं आणि मच्छी करूया. मच्छी जिकडून आम्ही मच्छी घेतो. काका कसं आहे?
तुम्हाला लय भरपूर मोठा आहे.
मोठे आहे, फ्रेश? हा फ्रेश आहे. ते पापलेट बिपलेट बघा कसे. आणि हे नाही काय बोलतात त्याला, फ्रोझन वगैरे असतात ना.
कोळी कोळी माणसं ना सगळी,
हा
कोळी माणसं ना.
हा, हे बघा आपली इथे.
आजी.
हा आजी पापलेट नाही ठेवलं का? काय बोलताय?
माल कमी आहे.
कसा काका?
मार्केट लय मोठं.
मोठा तिकडं आतमध्ये पण आहे बघा, तिकडे पूर्ण आहे ना आतमध्ये पूर्ण.
हा
सुरमई घेतोय आम्ही आता इकडे एक अख्खी सुर अख्खा सुरमई सुरमई घेतले आणि थोडेसे प्रॉन्स पण घ्यायचे आहेत आम्हाला. सुरमई how much Madhuri?
चारशे चारशे.
चारशे रुपये. एक अख्खा सुरमई घेतलाय आम्ही. बघा इकडे काकांना मार्केट फिरवतोय. काकांना मार्केट फिरायची इच्छा आली. आणि इकडे बघा कसं वाटलं मार्केट?
छान आहे, एक नंबर.
हा
त्याची कसं काय पण तुले
कुठली मच्छी? सुरमई ना? ही कापलेली आतमध्ये सगळे कापून ठेवलेलं.
बाद बाद नाही.
नाही ना, बाद नाही, ते चांगले राहतात. इकडे आतमध्ये पण मार्केट आहे आपलं इथे. हो, इथे मार्केट बघायला मोठं आहे आतमध्ये. हो पापलेट.
काका आणि अनिकेत मस्त मार्केट फिरून आले आणि आम्ही निघालो घरी.
आणि चला सुरमई आणि कोळंबी घेऊन चाललो आता. काका कसं वाटलं मार्केट? एक नंबर. <laughs>
हा हे बघा सुकी मच्छी.
इथे सुकी मच्छी आहे.
कसं पॅकेट आहे?
मंडळी इकडे बघा मच्छी आलेली आहे, सुरमई घेते, तुम्हाला माहितीच आहे, ते सुरमई मॅरिनेट करून ठेवलेली माधुरीने. आणि इकडे बघा हे प्रॉन्स मॅरिनेट करून ठेवले. तार पण बनतोय सुरमईचा, रस्सा बनतोय सुरमईचा. आणि इकडे तळायचं चाललंय, फ्राय चाललंय आता
त्याच्यामध्ये रवा आणि तांदळाचं पीठ आहे.
मस्त.
काकांच्या फरमाईशवरती आज मच्छी केली आहे, कारण काकांना मच्छी खायची होती. चिकन ते नेहमीच खातात.
बघा इकडे मस्त पिक्चर लावलाय, मस्त माहोल बनलाय इकडे, मराठी पिक्चर मूवी. कोणता मूवी आहे काका?
होते.
धरलं तर चावतंय, <laughs> धरलं तर चावतंय मूवी चाललाय त्या अशोक सराचा मस्त.
हा,
कसं वाटतंय मग मुंबईत?
मुंबई जीवाची मुंबईच.
जीवाची मुंबई. <laughs> मस्त आता आराम चाललाय आणि मस्त फिश चाललंय माधुरीच्या आतमध्ये. एकंदरीत प्लॅन एकदम मस्त चाललाय काय. आणि उद्या आम्ही जाणार आहे कुठेतरी बाहेर.
मला बघायला मिळेल, तर स्टे ट्यून.
Yes, stay tuned. काका जेवायला बसलेत. काका कसं आहे जेवण?
एक नंबर छान.
एक नंबर. आणि इकडे ताट आलेले आहे भाकरी तांदळाची, सोलकढी, रस्सा, सुरमई रस्सा आपला, कांदा, इकडे कोळंबी फ्राय आणि इकडे सुरमई फ्राय. ले टेस्ट केली मी, मस्त झाले. चांगलंय.
कोळंबी छान वाटले पहिल्यांदा.
पहिल्यांदा खाल्ली काकाने कोळंबी. येस, छान वाटली त्यांना. चला आता जेवण घेतो मंडळी. मग माधुरी मच्छी भाजते अजून तळते, सो ती पण जेवणार आहे थोड्या वेळाने. जेवण घेतो, नंतर भेटू. चालायला जायचं आपल्याला.
हो,
तर काका आणि मी चालायला आलो आता. जेवण फुल झालं काय?
जेवण मस्त झालं.
आता चालायला आलो इकडे आमच्या खांदा कॉलनीमध्ये चालतोय. इकडे खांदेश्वर गार्डनचे, खांदेश्वर मंदिराच्या इकडे चाललो आता. जरा फेरफटका मारतोय खांदा कॉलनीमध्ये. आरामशीर या. चालू कुठल्या तरी प्रोग्रामची.
The next day.
Good morning मंडळी. तर इकडे बघा सगळ्या सगळ्या टी व्ही लावलाय. जस्ट उठलोय आम्ही आता. इकडे आपले झोप झाली का?
येस येस, पोहे छान केले ते.
नाश्ता करून घेऊ. काका निघतायत. आणि कसं वाटलं मुंबईत?
आपले जेवण छान झालं.
येणार परत त्यांना विचारूया आपण आता.
हा, पुढल्या महिन्यात.
<laughs> आम्ही पण येणार, आम्ही पण पुढच्या महिन्यात, या महिन्यात मी चार पाच दिवसांनीच येणार आहे गावी.
हा, या तुमच्या या.
आणि काका निघाले गावी. इथेच मी माझा व्लॉग संपवते.
व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.